Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेतील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अटक केलेल्या चार आरोपींशिवाय अनमोल बिश्नोई, लॉरेन्स बिश्नोई यांच्याशिवाय आणखी पाच एक्समॅनचा शोध पोलिसांकडून सुरू केला आहे. बॉलिवूडचा दबंग स्टार सलमान खानच्या घरावर गोळीबार केल्याप्रकरणी मुंबई पोलिसांचा कसून तपास सुरू आहे. या प्रकरणात आतापर्यंत चार जणांना अटक करण्यात आली आहे. त्यापैकी दोन आरोपींवर सलमान खानच्या घरावर गोळ्या झाडल्याचा आरोप असून इतर दोघांनी या आरोपींना शस्त्र पुरवल्याचा आरोप आहे. आरोपींना गुजरात आणि पंजाबमधून अटक करण्यात आली आहे. आता या आरोपींच्या चौकशीत अनेक धक्कादायक माहिती उघड होत असून मुंबई पोलीस या प्रकरणातील एक एक बिंदू जोडण्याचा प्रयत्न करतायत. पोलिसांकडून आता पाच जणांचा शोध सुरू आहे. या पाच मिस्टर एक्स व्यक्तींना कोणी ओळखत नाही, पण त्यांनीच या गोळीबाराच्या प्रकरणात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार गोळीबार करण्यापूर्वी हल्लेखोरांना बिश्नोई गँगकडून एक लाख रुपये देण्यात आले. सुपारीची ही एक लाखाची रक्कम देण्यासाठी तीन एक्समॅनची मदत घेण्यात आली आहे. एका अधिकाऱ्यानं सांगितले की शूटरला कोणत्या खात्यातून पैसे पाठवले गेले हे कोणालाही कळू नये म्हणून शूटरला त्याच्या मित्राचे खाते क्रमांक दिले गेले आणि त्यानंतर तीन वेगवेगळ्या लोकांनी या खात्यांमध्ये पंजाब, बिहार, पाटणा मध्ये अल्प प्रमाणात पैसे जमा केले. शेवटी चंदीगड एटीएम वापरून शूटरच्या मित्रांच्या खात्यात थेट पैसे जमा करण्यात आले. त्यानंतर शूटरला बंदूक देण्यासाठी आलेल्या सोनूकुमार बिश्नोई आणि अनुजकुमार थापण यांनी ही पिस्तूल आणि गोळ्या काही एक्समॅनना दिले. पिस्तूल आणि गोळ्या पनवेलला आरोपी सागर आणि विकीकडे पोहोचवण्याची सूचना त्यांनी करण्यात आली. एक्समॅन कोण आहे हे सोनू आणि अनुजला माहीत नसल्याचं चौकशीत समोर आलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, मुंबई. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.